अभिनंदन. तर प्रवीणजी, सांगायचं म्हटलं तर 18 चेंडूचा खेळ असतील, 30 ते 35 धावा धावफलकावर त्या लावावी लागतील, कारण आपल्या 15 गावातील हे नावाजलेले दादा संघ म्हणून समजले जातात. एक साईडला तळवट बलभीम, तर आपल्या पंचक्रोशीतील हा ओंकार चोरवणे हा संघ. कारण ओंकार चोरवणे संघाचं सांगायचं म्हटलं तर अजय जाधव सारखे ज्येष्ठ खेळाडू ज्यांनी 30 ते 40 वर्ष या Cricket खेळावरती राज्य गाजवलं, आपलं नाव, आपल्या गावाचं नाव, आपल्या वाडीचं नाव ज्यांनी नेऊन कानाकोपऱ्यात ठेवलं, ते अजय जाधव या सामन्यासाठी आवर्जून इथं उपस्थित आहेत आणि सामना पाहतायत ते आणि ते खुश आहेत, कारण ओंकार चोरवणे म्हटलं की आमच्या पंचक्रोशीतील दादा संघ. तर 18 चेंडूचा खेळ बाकी असेल, विजयासाठी काय रणनीती आखणार, तर आपण या सामन्याबद्दल काय सांगाल?
मच्छिंद्र शिंदे आपली बॅट आणून दिले, पोच झाले प्रवीण यांच्याकडून. मोठा फटका, पहिल्या सुरुवात, क्षेत्ररक्षण खाली आहे, झेल सोडलाय. पहिला चेंडू पासून जीवदान ठेवलाय तर तळवट बलभीम संघाला. तर सलामीची जोडी मैदानात आर्यन आणि सागर. सागरला मात्र पहिलं जीवदान भेटलाय. चांगला झेल टिपला असता तर ते खेळाडूने जगाचा झेल सोडलाय, जीवदान भेटलाय सागरला. आता मात्र स्ट्रायकिंगला फलंदाज आहे तो म्हणजे आर्यन. प्रगतीपत्रावरती पहिलंच गोलंदाजी घेऊन येतोय तो म्हणजे गोलंदाज आहे प्रथम, नावाचं नाव आहे प्रथम. रिव्हर्स शॉट मारायच्या नादात खरोखर त्या ठिकाणी चांगला क्षेत्ररक्षण, खरोखर पुन्हा एकदा पहिला धक्का भेटतोय तळवट बलभीम संघाला. Yes on DJ. तर सागरची जागण्यात आला तो मोठा फलंदाज आहे तो म्हणजे प्रतीक. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात, स्ट्राईकला फलंदाज आहे तो म्हणजे आर्यन, बॉलर नेम आहे तो म्हणजे प्रथम. प्रथम तू आर्यन, आर्यन तू प्रथम. पुन्हा एकदा प्रथमचा चेंडू आर्यन ह्याला. पुन्हा एकदा लेगच्या दिशेने काढलेला चेंडू बघूया, डी झोन मध्ये चाललाय चेंडू.
एक गडी बाद, 2 धावा श्री गणेश झालाय तळवट बलभीम संघाचा. तर नक्कीच जर तळवट बलभीम संघाने की पाठ ओंकार चोरवणे संघासमोर किमान 35 धावा जर उभारल्या किंवा 30 धावा जर उभारल्या तर आपल्याला खरोखर आपल्या शेवटच्या चेंडूपर्यंत एक झुंज म्हणून पाहायला भेटेल. पुन्हा एकदा पंच निर्धाव चेंडू टाकतोय. खरोखर चांगलं जकडून ठेवलं ते म्हणजे प्रथमने तळवट बलभीम संघाला एक विकेट घेतली. एक विकेट गमावून नंतर संघाची धावसंख्या या तळवट बलभीम संघाची ती पडते 2 या आकड्यावरती होती. पुन्हा एकदा प्रथम तू आर्यन. पुन्हा एकदा मोठा फटका, अशा क्षेत्ररक्षण खाली आहे. एक धाव भेटते, एका धावपटी संघाची धावसंख्या वाढवू लागेल तळवट बलभीम संघाला 3 या आकड्यावरती. चांगली सुरुवात, चांगलं गोलंदाजी त्या ठिकाणी, चांगला क्षेत्ररक्षण ओंकार मित्रमंडळ चोरवणे या संघाकडून खेळताना पाहायला भेटते. पुन्हा एकदा प्रथम तू प्रतीक. पंच एक व्हाईट घोषित करतात. व्हाईट ते संघाची धावसंख्या 4 या आकड्यावरती चालली. तर अजून किमान ह्या षटकांमध्ये 10 किंवा 12 धावा जर उभरल्या तर नक्कीच आपल्याला ही मॅच शेवटच्या चेंडूपर्यंत एक झुंज म्हणून पाहायला भेटेल. वर्ल्ड मॅच एका बाजूला चोरवणे तर एका बाजूला तळवट बलभीम संघ आज खेळताना पाहायला भेटतोय. पुन्हा एकदा फाईट. प्रथम मात्र पहिले 4 चेंडू पहिले 5 चेंडू निर्धाव टाकले आणि खरोखर एका चेंडूमध्ये थोडंसं कन्फ्युज होतं ना, 2 व्हाईट टाकले. 2 व्हाईट संघाची धावसंख्या 5 या आकड्यावरती. खरोखर पुन्हा एकदा लेगच्या दिशेने कडला चेंडू डी झोन मध्ये चाललाय. एक ओव्हर समाप्तीनंतर संघाची धावसंख्या तळवट बलभीम संघाची 6 धावा, 6 धावा झाल्यात. एक ओव्हर समाप्तीनंतर दुसऱ्या षटकासाठी आमचे समालोचक करतील, आमचे जोडले जातात आमचे विजयजी शिंदे सर. तर नक्कीच जर विजयजी शिंदे सर बोलायला गेलं तर एका बाजूला ओंकार मित्रमंडळ चोरवणे संघ खेळतोय तर एका बाजूला तळवट बलभीम संघ. तर तळवट बलभीम संघाने किमान 18 चेंडूमध्ये 35 धावा जर उभारल्या किंवा 30 धावा जर उभारल्या तर नक्कीच आपल्याला शेवटच्या चेंडूपर्यंत एक झुंज म्हणून पाहायला भेटेल सर.
तर नक्कीच प्रवीण, सामन्यातील दुसरं स्वतःचं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतोय तो गोलंदाज राज. पंचांच्या डाव्या साईडनी मारा करतोय. चांगल्या प्रकारची गोलंदाजी, चांगलं क्षेत्ररक्षण सजवलंय. एक चांगल्या प्रकारचं ओमकार चोरवणे म्हटलं की एक दादा संघ म्हणून समजला जातोय. फुलटा चेंडू आता मोठा समाचार घेतलाय. चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये. 2 धावेसाठी इशारा येतोय. या 2 धावेने संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. 8 धावा धावफलकावरती लागतायत. डीजे.
चांगला मोठा फटका मारला होता, पण चेंडू गेला डिक्लेअर झोनमध्ये. या 2 धावेसाठी संघाच्या धावसंख्येत बदल होते, 2 ने वाढते, 8 धावा धावफलकावरती लागतायत. आलेल्या सर्व क्रीडा रसिकांचं हार्दिक हार्दिक स्वागत केलं जाते. चांगला फटका मारलाय, मोठा समाचार घेतलाय, चेंडूला फेकून दिले सीमारेषेच्या बाहेर, षटकार. डीजे सामना आहे, कारण पर्यंत हा सामना नक्कीच जाणार. पुढचा चेंडू उजव्या यष्टीच्या खूपच बाहेर गेलेला चेंडू आहे. पंच विघ्नेश उतेकर वावे गावठ्यांचे सुपुत्र आहेत. एक चांगलं Cricket चा दांडगा अनुभव असलेल्या युवा पिढीला घेऊन जाण्यासारखं आहे, कारण ऑलराऊंडरच्या भूमिकेत सातत्याने आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करत असतो तो विघ्नेश उतेकर पंचांच्या भूमिकेत कामगिरी करतोय. पुढचा चेंडू होता, पुन्हा एकदा प्रहार केलाय, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय, झेल मात्र तिथं झालाय. एक उत्कृष्ट असा झेल घेतलाय, माघारी परतावले, गडी बाद होतोय. डीजे हातावर असताना एक चांगल्या प्रकारची धावसंख्या उभारले, कारण प्रत्येक चेंडूवरती मोठे प्रहार करण्याचा इरादा सफल झालाय तो तलवट ग्रामीण स्टार, कारण एक चांगल्या प्रकारचा गुणवान खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. अखोट टप्प्याचा चेंडू होता, बॅटची एज लागले आणि चांगलं क्षेत्ररक्षक तिसरा गडी बाद होतोय. डीजे.
होते. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना संघाची धावसंख्या होते 3 गडी बाद. तर 3 गडी बाद 14 धावा धावफलकावरती लागतायत. नवीन आलेला फलंदाज हितेश नितेश आपल्या फलंदाजीच्या मार्कवरती एक चांगल्या प्रकारची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. एक ओमकार चोरवणे संघाकडून संघाची धावसंख्या होते 3 गडी बाद 14 धावा. 3 गडी बाद 14 धावा धावफलकावरती लागतायत. चांगल्या प्रकारचं आयोजन आणि नियोजन आपल्याला पाहायला मिळते. निवे गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं, मंडळाच्या वतीनं शिवशंभो चषक 2024 पर्व 25चा फुलटॉस चेंडू होता. बॅटची एज लागले, मोठा समाचार घेण्याचा इरादा होता, पण एक चोरटी धाव घेण्यात यश आले फलंदाजाला.
पंचांचा निर्णय येतोय, थोडंसं हितगुज करतायत. स्वयंसेवकांना एक विनंती आहे, मंडळाच्या स्वयंसेवकांना आणि सदस्यांना बाउंड्री लाईनचा ताबा घ्या. थर्ड अंपायर सामनाधिकारी भगवानजी उतेकर असतील, सुधीरजी मापदी यांना विनंती असेल योग्य तो निर्णय द्यावा. तर किपरच्या पाठीमागे कोणी स्वयंसेवक दिसत नाहीयेत. जर पाठीमागे चेंडू गेला तर आपण लगेच आणून द्यायचं आहे. भास्कर मापदी एक चांगल्या प्रकारच्या आयोजनाच्या भूमिकेत आपल्याला सातत्याने पार पडताना दिसत आहेत. अजितजी शिंदे असतील, अरविंद शिंदे असतील, मच्छिंद्र शिंदे असतील, विशाल चव्हाण असतील, विशाल कदम असतील, हे साऱ्या जर not out आहे तर हे साऱ्यांचं मोठं योगदान आपल्याला इथं पाहायला मिळते. संतोषजी मापदे असतील, दुर्गेश मापदे असतील, सुधीर मापदे असतील, या सर्वांचं एक चांगल्या प्रकारचं आयोजन आणि नियोजन आपल्याला पाहायला मिळते. ऑफ साईडला मारलेला फटका आहे, डिक्लर झोनमध्ये गेलेला चेंडू आहे, एकच धाव मिळते. या एक धावेने संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. 17 धावा धाव फलकावरती लागतायत. 17 धावा धाव फलकावरती लागतायत. एक चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण सजवलंय. ओमकार चोरवणे संघ म्हटलं तर एक दादा संघ, एक चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण सजवलंय. 17 धावा धाव फलकावरती लागतायत.
हॅलो, 14 होत्या, ऐका 14 होत्या. त्याच्यानंतर तिकडे एक धाव काढली, त्यानंतर एक वाईट गेला, 15 झाला. ऐका ना, ऐका ना, एक लेगला मारला, एक डी झोनमध्ये गेला, एक धाव भेटली आणि पहिले एक वाईट टाकला, 16 झाला आणि आताच एक धाव, एकूण 17. समीर दादा 17 धावा झाल्यात, कारण पहिला एक काढला, त्याच्यानंतर परत वाईट टाकला आणि आताच एक डी झोन, एकूण 17 धावा.
हॅलो, तर विनंती असेल संघनायकाला याच्या पुढेही, कारण आम्ही जेव्हा जेव्हा सामना चालू होण्यापूर्वी आम्ही अलाउन्स करतोय की आपला 12वा खेळाडू आमच्याशी समालोचन कक्षात देणं गरजेचं आहे. या सूचनांचं पालन करायचं आहे, कारण प्रत्येक वेळेला आम्हाला सांगावं लागतंय. तर आखूड टप्प्याचा चेंडू होता, निर्धाव चेंडूची सांगता झाली. संघाची धावसंख्या रोखून धरण्याचं काम ज्यांनी केले तो गोलंदाज ऋतिक यांनी.
हॅलो, धन्यवाद. प्रगतीपथावरती तिसरं षटक आणि पहिले षटक घेऊन येतो म्हणजे ऋतिक. स्ट्रायकिंगला फलंदाज आहे तो म्हणजे मोठा फलंदाज असेल नितेश, नॉन स्ट्राईकला फलंदाज प्रतीक. पुन्हा एकदा बॉल येत आहे धावचीत, परत एकदा धावचीत भेटतोय.
जय गणेश पोसरे विरुद्ध चोरवणे जखमीची वाडी, दोन्ही संघांच्या विनंती असेल. नाणेफेकीचा कौल करण्यासाठी पॅव्हलियनशी संपर्क साधायचा आहे. स्वप्नील मोरे विरोधात ओमकार राजमाने, या आपण लवकर.
पुन्हा एकदा डी झोनमध्ये चालले, डी झोनमध्ये संघाची धावसंख्या येते या स्क्रीन कार्डवरती तळवट बलभीम संघाची म्हणजे हे 18 धावसंख्या. बॅट्समॅन नेम आहे सागर. काही चेंडू शिल्लक असतील सागरसाठी. बघूया पुन्हा एकदा डी झोन मध्ये चाललाय, एकच धाव, एका धावावरती संघाची धावसंख्या आतापर्यंत 19. शेवटचा चेंडू असेल, शेवटच्या चेंडू मध्ये षटकार मारतो का सागर? खरोखर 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 सुंदर जकडून ठेवलंय तळवट बलभीम संघाला. आता फक्त एकच ह्या खेळाडून सुंदर गोलंदाजी केली ऋतिकनी. 18 चेंडू आणि 18 चेंडू 20 धावा, 20 धावा 18 चेंडू असं समीकरण. तर एका बाजूला ओंकार मित्रमंडळ चोरवणे तर एका बाजूला तळवट बलभीम संघ. या दुसऱ्या फेरीमधला सामना चालू आहे. तर खरोखर आपल्याला अटीतटीचा सामना आज ह्या ठाणे कलवा नगरमध्ये या करल्यांमध्ये जी स्पर्धा भव्य ओरम Cricket स्पर्धा शिवशंभो क्रीडा मंडळ निवे या गावानं 2025 पूर्व 24 चषक आज मैदानामध्ये पाहायला भेटतोय.
हॅलो.
पहिला प्रथम पारितोषिक आहे 25,000 व आकर्षक चषक द्वितीय क्रमांक आहे 15,000.
तिसरा क्रमांक आहे आणि चतुर्थ क्रमांक 5000 5000 आकर्षक चषक, फलंदाज चषक, गोलंदाज चषक, सामनावीर चषक असं या चषक आपल्याला या खारला मैदानावरती शिशोंबदिवे या गावाने आज मैदानावरती खेळताना पाहायला भेटतं. तर एका बाजूला ओंकार मित्र मंडळ चोरवणे तर एका बाजूला तलवट बलभीम संघ. सर
हॅलो, तर यानंतरची मोठी लढत आपल्याला पाहायला मिळते. जय गणेश पोसरे विरोधात चोरवणे जखमीची वाडी. नाणेफेकीचा कौल केला जाईल. यशवंतजी मापदी साहेब यांना विनंती असेल, यांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल केला जाईल. यशवंत मापदी साहेबांचं सांगायचं म्हटलं तर जेव्हा आपण झाड लावतो, एखादं झाड लावतो, रोपटं लावतो आणि त्या रोपट्याला झाडाला जेव्हा फळं येतात तेव्हा अनेक जण खायला असतात, पण रोपटं लावण्याचं ज्यांनी काम केलंय ते यशवंतजी मापदी साहेब आणि सुधीरजी मापदी साहेब. आणि ते एक ज्येष्ठ खेळाडू, जवळजवळ 40 वर्ष म्हटलं तर वावगं ठरणार नाही, फार मोठा Cricket चा दांडगा अनुभव असलेले ज्येष्ठ खेळाडू यांच्या विरोधात दोन्ही बंधू आहेत, जसे स्टीव आणि मार्कोवा, सुधीरजी मापदे असतील आणि यशवंती मापदे असतील, यांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल केला जातोय.
सर लगेच फटकन सत्यग्रहण लावून घ्यायचा. आपण स्प्रेडअप ठेवायचा मॅचसाठी.
पोसरे विरोधात चोरवणे जखमीची वाडी.
तलवार बलभीम संघ आपण क्षेत्ररक्षण लगेच स्प्रेडअप घ्यायचा आपण. सलामीची जोडी मैदानात ओंकार मित्र मंडळ चोरवणे संघाची. 9 स्ट्राईकला फलंदाज प्रथम आणि स्ट्राईकला फलंदाज आहे तो म्हणजे कुणाल.
तर नाणेफेकीचा कौल केलाय, चोरवणे जखमीची वाडी नाणेफेकीचा कौल जिंकलाय. तर लवकरात लवकर आपला निर्णय द्यायचा आहे. आलेल्या सर्व क्रीडा रसिकांचं, आलेल्या सर्व खेळाडूंचं दुसऱ्या फेरीतील ही शेवटची लढत आहे, हे आपल्याला प्रेक्षक वर्गाकडे घेऊन जातोय. शिवशंभो चषक 2024 पर्व 28 प्रथम क्रमांक 25,001, द्वितीय क्रमांक 15,001 आणि तृतीय आणि चतुर्थ 5,001 व आकर्षक चषक. या सर्व देणगीदारांचं पुनश्च एकदा आम्ही हार्दिक हार्दिक आभार मानतोय. सामन्याकडे घेऊन जातोय. 18 चेंडूचा खेळ बाकी असेल, विजयासाठी 20 धावांची गरज. 18 चेंडू 20 धावांची गरज. प्रवीणजी.
धन्यवाद सर. प्रगतीपथावरती पहिलं शतक घेऊन येतं बलभीम तलवट संघाचे तर संघ मिळतोय. भेटले का तुला?
हॅलो. तर एक चांगल्या प्रकारचा एक आपल्या 15 गावातील एक स्फोटक फलंदाज ज्याची ख्याती आहे आणि एक चांगल्या प्रकारची गोलंदाजी केली होती. कारण शिवशंभो अ संघाचं नेतृत्व करताना जेव्हा मानसिक टेन्शन येतं गावापासून, तर इथं गावाला पाणी भेटेल काय, 15 गावात कुठं कार्याची सुपारी असेल काय, कुठं सप्ताह असेल काय, हे सर्व टेन्शन घेऊन ज्यांनी आज Cricket या मैदानात हजेरी लावली ते मच्छिंद्र शिंदे एक गुणवान खेळाडू आहेत, हबप आहेत, एक ढोलकी वादक आहे, ज्यांनी सातारा असू द्या, सांगली असू द्या, कोल्हापूर पंढरपूर असू द्या, रत्नागिरी जिल्हा असू द्या, ठाणा मुंबई कर्जत असू द्या किंवा विरार असू द्या, पण ढोलकी वाजवणार आणि हबाबा लोकांना ते मंत्रमुग्ध करणार ते मच्छिंद्र शिंदे, त्यांनी ज्यांनी फलंदाजीत ज्यांनी 13 चेंडू 37 धावा कुठल्या होत्या, 5 षटकार मारले होते आणि जरी सामना पराभूत झाला असला तरी त्याचं दुःख नव्हतं त्यांच्यावर, पण एक चांगल्या प्रकारची खेळी साकारले. विजयासाठी 18 चेंडूत 20 धावांची गरज असताना काय घडणार काय बिघडणार प्रवीणजी?
नक्कीच सर, जर आपण तर ढोलकीपट्टूचा एक आवाज आपण पाहायला भेटला होता. खरंच जर म्हणायला गेलं तर मी चोरोडा गावापासून ते आपलं कुरवळमध्ये जेव्हा आपण कोकणीचं एक वादळ आहे म्हणजे सांप्रदायिक भजन मंडळ, आणि जेव्हा आपण कोकणच्या रेल्वेमध्ये आपण लोकलच्या ट्रेनमध्ये आपल्या कोकणीमध्ये पण आहेत किंवा 15 गावचे पण आहेत, जेव्हा आपण माझा आवाज ऐकत असतील रोहित उतेकर म्हणून, तेही सुद्धा लोकलमध्ये भजन त्यांचा आवाज सूर, आणि मी तर म्हणू शकतो आपल्या धामणांमध्ये किंवा चोरोण्यामध्ये आणि कुरवळमध्ये असे सांप्रदायिक भजन मंडळ आहेत, त्यांचा आवाज ढोलकीपट्टू हे आपल्या कोकणची ही लोककला आहे. बघूया मॅचकडे बोलतोय, सामना चालू आहे. एका बाजूला ओंकार मित्र मंडळ चोरवणे तर एका बाजूला तळवट बलभीम संघ. पहिला चेंडू फेकला गेला संगम याच्याकडून, तो म्हणजे कुणालला. स्ट्रायकिंगला फलंदाज आता येतोय, मोठा फलंदाज आहे तो म्हणजे प्रथम. या अगोदरच्या मॅच मध्ये एक षटकार आणि 2 चौकार मारला होता. आज तो फलंदाज प्रथम येतोय. संघाची श्री गणेश झालाय ओंकार मित्र मंडळ चोरवणे संघाची, ते म्हणजे 2 धावा, सॉरी 1 धाव. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू टाकला, पहिला चेंडू फेकला गेला होता. श्री गणेश झाला ओंकार मित्रमंडळ चोरोड संघाचा 1 धाव संख्या झाली. पुन्हा एकदा संगम तू प्रथम, मोठा फटका असेल, क्षेत्ररक्षण खाली आहे पण 6 धावा. प्लीज ज्या बाउंड्री लाईनच्या आपण बाहेर जी चेअर लावली आहे आपण प्लीज बाहेर घ्यायची आहे, जी चेअर लावलेली आपण बाहेर घ्यायची आहे. चला साने संघाची धावसंख्या होते या स्क्रीन कार्डवरती 7 या आकड्यावरती. पुन्हा एकदा पंच वाईट घोषित करतायत. एक अवंत धाव भेटते, अवंत धावसंख्येची धावसंख्या झाली ती म्हणजे 8 या आकड्यावरती संगमची. कारण संगम हा मात्र अचूक टप्पा आणि अचूक गोलंदाजी करावा लागेल संगमला बलभीम तलवट संघासाठी. पुन्हा एकदा फुलटाचा चेंडू फायदा घेतलाय, क्षेत्ररक्षण पंच आपण डिसिजन घ्यायचं आहे. पंच मी बघाशीपासून मी वारंवार करतोय, आपण ज्या चेअर लावले आहेत आपण प्लीज एक पाऊल का दोन पावलं आपण जरा बाहेर घ्या चेअर, कारण कोणत्या संघाला अडचण न होता आपल्या या कमिटीला शिवशंभो निवे या गावासाठी आपल्या या कमिटीसाठी जरा सहकार्य करा प्लीज. आपण जे चेअर घेतलं आपण थोडीशी बाउंड्रीच्या बाहेर घ्यायचे आहेत. आणि प्रवीणजी महापती आपण लेगचा आपण थांबवायचं आपण सर. पंच आपण आम्ही इथं आम्हाला हात वरती करून सांगा की षटकार आहे का 2 धावा आहेत, 6 धावा. मग सर आम्हाला सांगणार कधी, कारण आम्हाला माझा दुसरा पुकार आहे.
अरे बघून दिला सिक्स.
बघून 6 दिलाय, 6 धावा झाल्यात. संघाची धावसंख्या 6 होते ती म्हणजे आतापर्यंत 14. फक्त जिंकण्यासाठी 6 धावांची गरज ओमकार मित्रमंडळ चोरवणे या संघाला. तर असा विजयच्या वाटचालीकडे चाललाय संघ ओमकार मित्रमंडळ चोरवणे संघ. प्लीज अप्पर स्प्रेडअप घ्यायचा आहे. तर यानंतर होणारा सामना जयगणेश Sports संघ विरुद्ध चोरवणे जखमीची वाडी संघ. चला संगम मॅच चालू करायची आहे. पुन्हा एकदा डी झोन मध्ये चाललाय, एक धाव भेटते, एक धावटे संघाची धावसंख्या 15 या आकड्यावरती. फक्त जिंकण्यासाठी 5 धावांची गरज, 5 धावांची गरज.
हॅलो, मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती आहे, डिक्लर झोन मध्ये गेलेला चेंडू आपण आणून द्यायचा आहे, याची नोंद घ्या. किपरच्या पाठीमागे कोण स्वयंसेवक नाहीयेत.
हॅलो, एक वर समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाले ओंकार मित्रमंडळ चोरवणे संघाची ती म्हणजे 15. आता फक्त जिंकण्यासाठी 12 चेंडू आणि 5 धावांची गरज. Bowler name please
hello, ए पाठीमागे कोण खेळतायत रे?
Hrithik.
Hello
12 चेंडू 5 धावा.
बाबू, सांग त्यांना जरा.
आणि व्हाईट आणि डी झोन मध्ये चाललाय. एकूण संघाची धावसंख्या 17 येते. फक्त जिंकण्यासाठी 3 धावांची गरज ओंकार मित्रमंडळ चोरवणे संघाला. तो जोरदार टाळ्या वाजवा प्रथम याच्यासाठी. खरोखर सुंदर बॅटिंग करताना पाहायला भेटतोय. एक षटकार मारला आणि एक चौकार मारला या फलंदाजाने. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, एक धाव खरोखर सुंदर जकडून ठेवलाय. हा आमच्या 15 गाव अध्यक्ष जे फेडरेशनचे अध्यक्ष दिलीपजी उतेकर सर त्यांच्याही इथं समालोचक करण्यासाठी आपल्या इथं आमंत्रण झालेलं आहे. त्यांना सुद्धा मंडळातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. फक्त जिंकण्यासाठी 3 धावांची गरज ओंकार मित्रमंडळ चोरवणे संघाला. तर ह्यानंतर होणारा सामना आहे जय गणेश पोसरे संघ विरुद्ध चोरवणे जखमीची वाडी.
एक फ्लॅट बॉक्स आहे बघा. First एड ना? First एड नाही, हे Sports मटेरियल ठेवायला.
आणि डी झोन मध्ये चाललाय पंच तो धावा करतायत. तो धावडे संघाची धावसंख्या या सीट कार्डवरती होते ती म्हणजे 19. संघाची धावसंख्या 18. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा मोठा फटका दिलाय, चाललाय डी झोन मध्ये 2 धावा. विजय संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि तळवट बलभीम संघाचा पराभव झालेला त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. नेक्स्ट टाइम आपण जी टुर्नामेंट असेल त्या नक्कीच आपण सेमी फायनल पर्यंत आपण दिशा ओढू शकतो सर. मी या सामन्यासाठी आमचे समालोचक करतील आमचे दिलीपजी उतेकर सर, मॅन फ्रॉम साखर जांभलोडे गावचे. सामना चालवल जय गणेश पोसरे संघ विरुद्ध चोरवणे जखमीची वाडी संघ.